जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, फाल्गुन पौर्णिमा हा दिवस होम हवन, गंगा नदीत पवित्र स्नान, दान इत्यादी सर्व धार्मिक कार्यांसाठी शुभ आहे. या पवित्र दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरांना भेट देणे अत्यंत लाभदायक असते असे मानले जाते. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि सत्यनारायण यांची पूजा केली जाते. या शुभ दिवशी बहुतेक भक्त सत्यनारायण व्रत पाळतात. पौर्णिमा तिथीची सुरुवात चोवीस मार्च दोन हजार चोवीस नऊ वाजून चौपन्न मिनिटांपासून. पौर्णिमा तिथीची समाप्ती दुसऱ्या दिवशी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत. सत्यनारायण पूजेचे महत्त्व. फाल्गुन पौर्णिमेची तिथी सर्वात शुभ तिथींपैकी एक मानली जाते, कारण या शुभ दिवशी भक्त सत्यनारायण व्रत देखील पाळतात. हवन, गंगा नदीत पवित्र स्नान, दान इत्यादी सर्व धार्मिक कार्यांसाठी पौर्णिमा दिवस शुभ आहे. या पवित्र दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरांना भेट देणे अत्यंत फायदेशीर आहे, कारण ते या जगाचे रक्षक आहेत आणि हाच दिवस आहे जेव्हा त्यांनी आपला भक्त प्रल्हादचे रक्षण केले होते. सत्यनारायण पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून आंघोळ करा, घर आणि मंदिर स्वच्छ करा. भगवंताचे चिंतन करताना सकाळी उपवास करण्याचा संकल्प घ्या. सत्यनारायणाची मूर्ती वेदीवर स्थापित करा. पंचामृताने स्नान घाला. गोपींना चंदनाचा किंवा हळदीचा तिलक लावावा. देश तुपाचा दिवा लावावा. घरी बनवलेल्या पिवळ्या फुलांचा हार आणि पिवळी मिठाई अर्पण करा. भगवान सत्यनारायणाला पंचामृत आणि पंजिरी प्रसाद अवश्य अर्पण करा. प्रसादात तुळशीच्या पानांचा अवश्य समावेश करा. सत्यनारायण व्रत कथा पठण करा किंवा ऐका. विष्णू सहस्रनाम, श्री हरी स्तोत्र देखील पठण करू शकता. भगवान विष्णूची आरती करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. उपवास करणाऱ्या लोकांनी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच उपवास सोडावा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.